गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मंडळी. श्रावण महिना लागला, श्रावण सरी बरसल्या आणि ही धरणी माता आनंदानं न्हावून निघाली. आपण सगळेजण त्या शिवाची भक्ती करण्यासाठी आतुर झालो होतो आणि हा श्रावण महिना लागताच आपण सगळेजण त्या महादेवाची भक्ती करण्यासाठी सज्ज झालो. आज मी तुम्हाला या महादेवाचीच एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे गडूभर दूध. गडू म्हणजे लहान मुलांना, लहान बाळांना दूध सांडू नये म्हणून, पाणी सांडू नये म्हणून छोटासा पेला, ज्याला आपण गडू म्हणतो, तो गडू आपण त्या गडूनी त्या लहान मुलांना दूध आणि पाणी देतो. <clears throat> अशा या गडूभर दुधाची ही गोष्ट आहे. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक छोटंसं सुंदरसं गाव होतं. त्या गावामध्ये असणारी सगळी मंडळी खूप कष्टाळू होती, खूप मेहनती होती. आणि मंडळी, जिथं कष्ट करण्याची तयारी आहे, मेहनत करण्याची तयारी आहे, मग त्या कष्टाचं, त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळणारच नाही का? त्यामुळे त्या गावामध्ये <clears throat> दूध दुभतं संपत्ती असं सगळं भरभरून होतं. <clears throat> त्या गावातली लोक महिला असो पुरुष असो सगळेजण एकजुटीनं काम करायचे. काही जण बागकाम करायचे, काही जण शेतीकाम करायचे. महिला सुद्धा, आपण म्हणतोच आत्मनिर्भर भारत, त्याप्रमाणेच महिला सुद्धा तिथे अनेक उपक्रम राबवायच्या. आणि या अशा सुंदरशा गावामध्ये एक पुरातन काळी मंदिर होतं महादेवाचं. या महादेवाच्या मंदिरामध्ये श्रावण महिना आला की आजूबाजूच्या खेडेगावातले, शहरातले लोक दर्शनाला यायचे. आणि या श्रावण महिन्यामध्ये जणू यात्राच भरायची या मंदिराच्या आजूबाजूला. आणि अख्ख्या गावाचं वातावरण सात्विक आणि मंगलमय होऊन जायचं. मंडळी, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातली लोक तिथे या यात्रेमध्ये सामील व्हायची आणि या गावातील स्त्रियांना, पुरुषांना एक रोजगार पण मिळायचा. कारण इथल्या स्त्रिया तिथे फराळाचे पदार्थ विकायला बसायच्या. तसंच फुलाचे, बेलाचे, पानाफुलांचे असे अनेक दुकानं तिथे लागायचे. पूजेच्या साहित्यांचे दुकानं तिथे लागायचे. अशाच एका श्रावण सोमवारी अगदी पहाटे 6 वाजताचं वातावरण, गाभाऱ्यातून उदबत्तीचा सुवास सर्वत्र पसरलेला आहे. सगळी कष्टाळू मेहनती मंडळी आपापली दुकानं उघडण्यात मग्न आहेत. आणि अशातच जे भक्त दर्शनाला आलेले आहेत ते रांगेत उभे आहेत. अगदी मंदिराच्या गाभाऱ्यापासून ते अगदी गावाच्या टोकापर्यंत ही रांग लागलेली आहे त्या महादेवाच्या दर्शनाची. कारण या श्रावण महिन्यात आपण सगळेजण त्या शिवभक्तीसाठी रममाण झालेलो आहोत. मग काय, सगळेजण पानं, फुलं, बेल, पूजेचं साहित्य हातात घेऊन दर्शनाच्या रांगेत उभे आहेत. आणि मी आधीच सांगितलं की या गावामध्ये सगळं दूध दुभतं अगदी मुबलक होतं. आणि या गावामध्ये एक सावकार होता, अत्यंत श्रीमंत पण स्वाभिमानी आणि गर्विष्ठ. तो सावकार त्या मंदिराजवळ आला आणि तिथला परिसर पाहून त्याला अत्यंत आनंद झाला. का तर आपल्या या छोट्याशा गावामध्ये इतकी भरभरून झालेली गर्दी ही त्याला आश्चर्यचकित करून गेली. तो गाडीतून उतरला आणि त्याला देखील वाटलं की आपण महादेवाचं दर्शन घ्यावं. पण मंडळी, हा सावकार या दर्शनाच्या रांगेजवळ आला आणि त्याला ही सगळी लोक, ही सगळी मंडळी बघून काही कळत नव्हतं, कारण ही मंडळी त्या सावकाराला दर्शनासाठी जाऊ देत नव्हती, कारण ही मंडळी तासन तास इथे उभी होती. पण सावकार गर्विष्ठ होता. सावकाराला भयंकर राग आला. सावकार म्हणाला, मी या रांगेत उभं राहून दर्शन घेणार नाही. आणि त्या रागाच्या भरात त्या सावकारानं एक फरमान काढलं की येत्या सोमवारी मी या गाभारा भरेल एवढ्या दुधाने मी या महादेवाचा अभिषेक करेल. आणि सर्वत्र ही बातमी सगळीकडे पसरली. मग काय, गावात सगळ्यांना एकच प्रश्न पडला की आज गाभाऱ्यामध्ये गाभारा भरेल एवढ्या दुधाने महादेवाचा अभिषेक होणार. मंडळी, सावकारानं फरमान काढलं होतं की गावामध्ये येणारं दूध हे सावकाराकडे जमा करायचं, आज कुणाचकडे दूध येणार नाही. मग काय, सावकाराकडे भरपूर दूध जमा झालं आणि अभिषेकासाठी ते मंदिरात पोहोचवल्या गेलं. अभिषेक सुरू झाला आणि दर सोमवारप्रमाणे या सोमवारी सुद्धा तिथे यात्रा भरलेली होती. काही महिला, काही पुरुष आपापले दुकानं उघडून तिथे बसलेले होते. मंडळी, अभिषेकाला सुरुवात झाली आणि दुधाचा अभिषेक तिथे सुरू होता. पण काही वेळ गेल्यानंतर असं लक्षात आलं की हा गाभारा भरल्या जात नाहीये आणि या अभिषेकासाठी जे दूध गोळा करण्यात आलं आहे ते दूध आता संपायला आलेलं आहे. सावकार घाबरला की आपण बोलून बसलो आणि झालं तर काय झालं, हे दूध आता संपायला आलंय, मग आता करायचं काय? सावकार लगेच बाहेर पडला आणि त्यांनी सगळ्यांना सूचना दिली की ज्यांच्या ज्यांच्या घरी गाई म्हशी आहेत त्यांनी आपापल्या घरचं दूध इथे ताबडतोब आणून द्यायचं. मग काय, हा या गावातला सगळ्यात श्रीमंत सावकार, याचं बोलणं ऐकूनच घ्यावं लागायचं. त्याप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्या घरी गाई म्हशी होत्या त्यांनी अभिषेकासाठी आपल्या घरचं दूध इथे आणून दिलं. पण मंडळी, कितीही दूध येत असलं तरी गाभारा मात्र भरल्या जात नव्हता. आणि मग काय, सावकार हरवून गेला. सावकार घाबरला आणि त्या महादेवाला साक्षात दंडवत घातलं की हे शिवशंकरा, माझी चूक झाली. इथे येणाऱ्या भाविक भक्तांना रांगेत उभं बघून मला राग आला की मला सुद्धा तुझं रांगेत येऊन दर्शन घ्यावं लागेल, म्हणून मी हे फरमान काढलं की मी दुधानं नैवेद्य दाखवेल अगदी गाभारा भरेपर्यंत. पण हे शिवशंकरा, हा गाभारा भरल्या जात नाहीये, मला माफ कर, आता मी काय करू?
मंडळी, मग असं फरमान काढण्यात आलं की गावामध्ये ज्यांच्या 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 घरी थोडंफार दूध जरी शिल्लक असेल तरी ते दूध आणावं आणि अभिषेकाच्या स्वरूपात इथे अर्पण करावं. आणि सगळ्यांनी असं ठरवलं की अभिषेक तर पूर्ण झाला पाहिजे, म्हणून सगळेजण आपापल्या घरी असलेलं हे दूध तिथे पोहोचवण्यासाठी तयार झाले. या गावामध्ये एक कुटुंब होतं. अगदी शांत सुस्वभावी लोक या कुटुंबामध्ये एकत्र नांदायचे. नातवंड, सुना, मुलं आणि एक आजी असं हे कुटुंब होतं. त्या कुटुंबामधल्या सुना आपण आत्ताच बघितलं की आत्मनिर्भर भारत आपण बघितलं की जळगावमधली एक बातमी आपण टीव्हीवर बघितली की लखपती दिदी म्हणून तिथल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. तशाच या महिला होत्या, अत्यंत मेहनती. त्या वाळवणाचं सामान घेऊन आणि पूजेच्या वस्तू घेऊन, फराळाचं साहित्य घेऊन तिथे विकायला बसल्या होत्या. या आजी गडूभर दूध घेऊन आपल्या नातवंडांचं सगळं आटवून, आपल्या सुनांसाठी, आपल्या मुलांसाठी शिदोरी घेऊन त्या मंदिराकडे निघाल्या. त्यांच्या हातात आपल्या सुनांसाठी, आपल्या मुलांसाठी हातात शिदोरी आणि गडूभर दूध हे त्यांच्या हातात होतं आणि त्या निघाल्या. <clears throat> मंडळी बघा, इतकी मोठी अडचण निर्माण झाली की गाभारा दुधाने भरल्या जात नाही आहे. आणि या आजीबाई तिथं पोहोचल्या आणि या आजीबाईंना वाटलं, फूल नाही फुलाची पाकळी, हे गडूभर दूध मी माझ्या घरी उरलं होतं ते मी इथे आणलेलं आहे, तर हे आपण या <clears throat> अभिषेकासाठी अर्पण करावं. तर हा सावकार जो अत्यंत घाबरून गेला होता, पण या सावकारानं त्या आजीबाईंना आत घेतलं आणि म्हणाला, हे एवढंसं गडूभर दूध ज्यानं हा गाभारा भरणार आहे का? तुम्ही अजून दूध का नाही आणलं? त्या आजीबाई म्हणाल्या, अरे बाबा, मी माझ्या नातवंडांना, माझ्या घरच्यांना हे सगळं दूध देऊन त्यांची पोटं भरून हे उरलेलं दूध इथे घेऊन आलेली आहे. आणि मला असं वाटलं की हे राहिलेलं दूध जरी असलं तरीही आपण बघूया, कमी पडता कामा नये म्हणून मी हे दूध घेऊन आली. आणि मग काय, त्या सावकारानं हसतच त्या आजीबाईंना आत घेतलं आणि ते दूध अर्पण करायला सांगितलं. मंडळी, परमेश्वर हा कुठल्याही वस्तूचा भुकेला नसतो, तो भावनेचा भुकेला असतो. त्या आजीबाईंचे जे भाव होते की हे गडूभर जरी दूध असलं तरीही मी या शिवरायाला हे अर्पण करते. त्या आजीबाईंनी अभिषेक जिथे सुरू होता त्या गाभाऱ्यात त्या गेल्या आणि त्यांनी हे दूध अर्पण करायला सुरुवात झाली आणि चमत्कारच झाला हो. त्या आजीबाईंच्या गडूभर दुधानं अभिषेक सुरू झाला आणि तो गाभारा दुधाने भरून गेला. साक्षात महादेवानं सगळ्यांना दर्शन द्यावं अशी ही चमत्कारिक घटना तिथे सगळ्यांनी अनुभवली. मंडळी, सावकार हतबल होऊन गेला. सावकाराला कळलं की आपण कुठे चुकलो. पूर्ण गाभारा मी दुधाने भरून टाकेल आणि पूर्ण गाभारा भर जोपर्यंत दूध होत नाही तोपर्यंत मी अभिषेक करेल असं फरमान सोडलेला तो सावकार नतमस्तक झाला. त्या आजीबाईंना नमस्कार करायला लागला. मंडळी, म्हणून आपण जेव्हा परमेश्वराजवळ एक आर्तता घेऊन जातो, भावभक्तीनं जातो, तेव्हा तो परमेश्वर सुद्धा आपली ही आर्तता, आपली ही आपल्याला हवी असणारी कुठलीही गोष्ट जेव्हा आपण आर्ततेने त्याच्यासमोर मांडतो तेव्हा ती पूर्ण करतो. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.